माझं एज सिक्स्टी टू आहे आता आणि मी जानेवारीपासून सुरुवात केली आहे तुमच्या फेस योगाची. अं, पण मला मला एजमुळे एकदम स्किन अशी लटकत होती, पण असा दोन महिन्यापासून असं थोडं असं टाईटनेस वाटतंय आणि मला कंटिन्यू करायचे अजून. म्हणजे अं, एकदम म्हणजे अ- मी सिंधी ॲक्च्युली, मला <laughs> एवढं पण तरी तुमचे क्लास मला खूप आवडतं. मराठीमध्ये असतं तरी समजतं मला सगळं.
<laughs>
आणि मला कंटिन्यू करायचे आहेत आणि जेवढं जोपर्यंत होईल ते. तर हा.
येस येस नक्की. Sure.
आणि डिटॉक्स वॉटर पण घेते मी आणि नाभीचं जे बोलला ना तुम्ही ते पण करते मी आणि त्याच्यामुळे खूप खूप ग्लो आलाय. मी इव्हन वॉकिंगला जाते. पूर्वी असं क्रीम किंवा काहीतरी लावून जायचे, पर आता ओनली लिपस्टिक थोडा लावते आणि अशी निघून जाते आणि जास्त ग्लो होतोय on the contrary. <laughs> Instead of cream वगैरे लावण्यापेक्षा काही लावत नाही आणि फक्त थोडंसं हलकासं लिपस्टिक लावते आणि एकदम मस्त वाटतंय आणि confidence वाढलाय त्याच्यामुळे, एकदम मस्त मन प्रसन्न राहतं.
Great.
<laughs> Thank you.
Thank you so much. Great. छान अनुभव आहे मॅम तुमचा.